नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, प्रस्तुत व्हिडिओ हा कार्यमूल्यमापन अहवाल, ज्यालाच सी आर Confidential Report असं देखील म्हटलं जातं, याची माहिती देणार आहे. कार्यमूल्यमापन अहवाल हा प्रत्येक वर्षामध्ये वर्षाच्या अखेरीस कार्यालयाकडे जमा करायचा असतो. याच्यामध्ये ज्या बाबींची आपल्याला नोंदणी करायची आहे, जसं की आपण केलेली ठळक वैशिष्ट्य, आपलं पदनाम, आपलं नाम, आपण रजा घेतली असल्यास त्याबद्दलची माहिती, आपणास प्रशिक्षण हवे असल्यास त्याबद्दलची माहिती, या सगळ्याची त्याच पद्धतीने आपण ज्या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे त्याबद्दलची माहिती, अशी सर्व माहिती अगदी पर्टिक्युलररित्या भरायची असते. आणि या माध्यमातून आपण शासनाला कळवत असतो की आपण जे वर्षामध्ये काम केलेलं आहे त्याची माहिती आपण देत असतो, रिपोर्टिंग करत असतो थोडक्यामध्ये. आणि वार्षिक वेतनवाढ कशी आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे, याची एक माहिती या माध्यमातून प्राप्त होत असते. ह्याच्यामध्ये दोन सेक्शन आहेत. आपण सी आरमध्ये प्रत्येक पानाचं जर स्वतः वाचन केलं तर आपल्या लक्षात येईलच. पहिल्या सेक्शनमध्ये आपण काय कार्य केलेलं आहे त्याची मूल्यमापनासाठी माहिती जमा केलेली असते, लिहिलेली असते. आणि दुसऱ्या सेक्शनमध्ये त्याचे दहापैकी गुण किंवा जी ग्रेड आहे A plus A, B plus B याची माहिती दिलेली असते. प्रथम सत्रातलं जे लिखाण आहे ते आपण स्वतः करायचं असतं. तर द्वितीय सत्रामध्ये शेवटची दोन पानं ही डी डी ओ आहरण तथा संवितरण अधिकारी, ड्रॉइंग अँड डिस्पर्सिंग ऑफिसर हा लिहित असतो. आणि आपला डी डी ओ हे आपल्यासोबत काम करणारेच अधिकारी असतात. आपल्या दोघांचंही म्हणणं हे तंतोतंत खरं आहे आणि बरोबर आहे याची पडताळणी करण्यासाठी आपण पुनर्विलोकन अधिकारी यांच्याकडे ते पाठवत असतो. म्हणजे आपले अधिकारी त्यांच्यावरचा अधिकारी यांच्याकडे आपण सी आर पाठवत असतो आणि त्यांचा शेरा अहवाल प्राप्त करत असतो. इथे एक म्हटलेलं आहे की एकतीस मार्च अखेरचे वार्षिक मालमत्ता विवरणपत्र प्राधिकाऱ्याकडे सादर केलेले आहे का, तर त्याची माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्यास देणारच आहे. तो ही व्हिडिओ महत्त्वाचाच आहे. प्रतिवेदन अधिकाऱ्याने दिलेला अहवाल म्हणजे performance appraisal report by reporting officer. आपले जे डी डी ओ आहेत, जे आपल्यासोबत काम करतात, आप ज्यांच्या सहीने आपला पगार निघतो, त्यांचं आपल्याबद्दलचं काय मत आहे याची इन डिटेल माहिती याच्यामध्ये दिलेली असते. आपले जे गुणवैशिष्ट्य आहेत, आपलं मागासवर्गीयांबद्दल आपला दिव्यांगाबद्दलचा दृष्टिकोन कसा आहे, महिलांबद्दलचा दृष्टिकोन कसा आहे याची माहिती दिलेली असते. जबाबदारीची जाणीव, एकंदरीत आपलं व्यक्तिमत्व कसं आहे आणि ज्या नोकरीसाठी आपण कार्य करत आहोत त्याला आपण पात्र आहोत का याची माहिती ह्या कार्यमूल्यमापन अहवालामध्ये दिलेली असते.
हा शेवटचा रक्ता आपण तक्ता बघू शकता, ज्याच्यामध्ये प्रतिवेदन अधिकाऱ्याने दिलेला शेरा हा पुनर्विलोकन अधिकाऱ्याकडून पडताळला जातो व त्याची सही, त्याच्याकडून प्राप्त गुण इथे दिलेले असतात. थोडक्यात या सगळ्या सी आरचा जर आढावा आपल्याला घ्यायचा झाला तर आपण जे वर्षभरामध्ये जे कार्य केलेलं आहे त्याचं मूल्यमापन करणं, वार्षिक वेतनवाढीकरता त्याचा उपयोग करून घेणं, तसंच बदली, पदोन्नती याकरिता देखील सी आरचा वापर करून घेणं, असा संपूर्ण उद्देश सी आरचा असतो. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याला आपल्या प्रत्येक वर्षामध्ये हा सी आर कार्यालयात सादर करावा लागतो. त्याची एक कॉपी स्वतःजवळ बाळगणं देखील अत्यंत आवश्यक असतं. सो आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती आपणासमोर देण्यात आलेली आहे. Admin Ninad या यूट्यूब चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.